नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज महाराष्ट्रात मुंबईसह उपनगरात पावसाने झोडपून काढलेला आहे. गेल्या 5 दिवसाच्या पावसामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जलमय झालेला आहे. मुंबईची लाईफलाईन असलेली लोकल उशिराने धावत आहे. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळं नोकरदार वर्ग आणि नागरिकाला मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि त्याचा फटका शेतीला बसलेला आहे. 10,000 हेक्टरहून अधिक शेतजमीन ही पाण्याखाली गेलेली आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना मोठाच नुकसान होणार आहे. रेल्वे असो किंवा इतर यातायात असो, ठिकठिकाणी पावसाचं पाणी तुंबल्यामुळं रहदारी धीम्या गतीनं चालू आहे आणि याची दखल महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे. महाराष्ट्र शासनाने जिल्हाधिकाऱ्यांना तसं भूमिका बजावण्यास सांगितलेलं आहे आणि अलर्ट राहून ज्या ज्या ठिकाणी मनुष्य आणि वित्तहानी होत असेल त्या ठिकाणी तात्काळ जाऊन मनुष्य आणि वित्तहानीच्या संदर्भात मदत करण्याचे आदेश महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे आणि त्याच्या साथीनं उपमुख्यमंत्री शिंदे आणि पवार हे देखील त्याच तडफेने काम करत आहेत. कठीण प्रसंग आहे महाराष्ट्रावर ओढवलेला आहे. शेतकऱ्यांचं नुकसान आणि त्याचे पंचनामे देखील आता करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत आणि जनतेला देखील त्यांनी आव्हान केलेलं आहे, गरज असेल तरच घराच्या बाहेर पडण्याचं आव्हान केलेलं आहे. महाराष्ट्रावर असलेले हे जे अतिवृष्टीचं संकट लवकर दूर होईल अशी अपेक्षा करूया. रेल्वे जे आहे, रेल्वेच्या संदर्भात मेट्रो रेल्वे आणि त्या मेट्रो रेल्वेमध्ये काल रात्री अचानक ओव्हरलोड झाल्याने, म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसल्याने मेट्रो बंद पडून जवळजवळ 200 लोक त्याच्यात अडकून पडली होती. पण सरकारी खात्याचे लोकांनी तात्काळ त्या ठिकाणी मदत दिली. रेल्वे प्रशासन असो, महसूल प्रशासन असो, तात्काळ त्या ठिकाणी जाऊन लोकांना रेस्क्यू केलेला आहे. केंद्र सरकारनं देखील NDFची टीम पाठवलेली आहे आणि केंद्राने देखील महाराष्ट्र सरकारला मदत करण्याचे आश्वासन दिलेलं आहे. कठीण प्रसंगी, या कठीण प्रसंगी नागरिकांनी सरकारला सहकार्य करावे अपेक्षा व्यक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आणि ठिकठिकाणी साचलेलं पाणी, लोकांना होणारं त्रास आणि विद्यार्थ्यांना क्षती पोचू नये म्हणून 2 दिवस सुट्टी महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. या संदर्भामध्ये सर्वत्र काळजी बाळगावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.